राष्ट्रीय लेवलचा आहे, त्याला हजारही मतं मिळत नाही, 300 मतं मिळत नाही, तरी तो म्हणतो की मी राष्ट्रीय लेवलचा आहे, मी आमदार बनतो, खासदार बनतो, कोणी म्हणते मंत्री बनतो. परंतु बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की जोपर्यंत समाजामध्ये समता निर्माण होणार नाही, समाजामध्ये स्वतंत्रता निर्माण होणार नाही, समाजामधला भेदभाव कमी होणार नाही, तोपर्यंत तुम्ही कसे काय याच्यावर विधानसभेवर जाऊ शकता, कसे काय लोकसभेवर, तुमच्याने एक सरपंच पद नाही आणू शकत निवडून. तर आपली तयारी आता काळ बदललेला आहे, अत्यंत या कठीण परिस्थितीमधून आपण चाललेलो आहोत. जर या परिस्थितीवर आपण तोडगा काढला नाही तर जुनी परिस्थिती यायला वेळ लागणार नाही. त्याला म्हणतात की जे group setup government हे बाबासाहेबांनी the Buddha and धम्मामध्ये इंग्रजीच्या पुस्तकामध्ये लिहिलं आहे की एका समूहाची समविचारी वर्ग समूहाची सत्ता, म्हणजे एका पक्षाला जेव्हा बहुमत मिळतो, पूर्ण बहुमत, तर तो पक्ष संविधानामध्ये काय लिहिलं त्याच्यापेक्षा त्याच्या पक्षाचा एजेंडा राबवण्याचा प्रयत्न करते. म्हणजे त्याच्या पक्षाला काय पाहिजे, कोणावर ईडी लावायचे आहे, कोणाला चौकशी करायची आहे, कोणावर गुन्हा नाही, तो दुश्मन जे विरोधक आहे त्याला नष्ट करतो. आणि अशा वेळेस जो लोकशाहीचा मुख्य कणा आहे की विरोधी पक्ष, विरोधी पक्ष जर मजबूत असेल तर तो संसदेमध्ये किंवा विधानसभेमध्ये त्याच्या विचाराच्या लोक कल्याणाच्या विरोधात जर कोणता नियम कानून बनत असेल त्याचा विरोध करतो. म्हणून विरोधी पक्ष हा प्रबळ असला पाहिजे आणि सत्तारूढ पक्ष हा कमजोर असला पाहिजे, तेव्हा लोकशाही बरोबर चालते. नाही तर आज एवढे सगळे घाबरून असतील, त्याने ठराव घेतल्याबरोबर त्याच्या विरोधात बोलण्याची कोणाची ताकद नसेल तर अशा वेळी डेमोक्रेसी खतम होते, लोकशाही खतम होते आणि मनमानी, त्याला म्हणतात तानाशाही, हुकुमशाही. तो पक्ष म्हणेल तसंच घडेल, कोणाचे ऐकणार नाही. एका पक्षाची दादागिरी, एका पक्षाचं शासन, हे लोकशाही वेगळी, संविधान वेगळं, या पक्षाला वाटते तसं होईल, त्यांच्या कार्यकर्त्याला जसं होईल तसं.
या ठिकाणी न्यायव्यवस्था जेव्हा एका पक्षाचं पूर्ण बहुमत लोकसभेमध्ये किंवा विधानसभेमध्ये असते, त्यावेळेस त्याची कानून व्यवस्था, प्रशासन आणि कानून व्यवस्था ही सुद्धा कमजोर बनते, कारण तिथं लोकशाही नाहीच आहे. यांनी म्हटलं की जजला असा असा निर्णय आम्हाला पाहिजे आहे, त्याला द्यावं लागते, कारण पूर्ण कंप्लीट त्याच्या हातामध्ये सत्ता असते आणि याच्याकडे हा देश वळत आहे. त्याला बाबासाहेबांनी 1957ला कंप्लीट झालं, म्हणजे पुस्तक ते 1956ला पूर्ण झालं, the Buddha and Dhamma. तुम्ही खरंच ज्याला इंग्रजी समजते त्यांनी the Buddha and Dhamma ग्रंथ वाचून पाहिला पाहिजे. त्यामध्ये इतकं सुंदर बाबासाहेबांनी एक एक, म्हणजे तुम्हाला वाटते की आता आम्ही आता रिसर्च चालते आमचं बुद्धिस्ट सेमिनरीमध्ये, मी प्रमुख प्रशिक्षक आहे. बुद्धिस्ट सेमिनरी पूर्ण भारतामधून एक आहे आणि त्या ठिकाणी प्रशिक्षण दिलं जाते, फळ्यावर शिकवले जाते धम्म. बाबासाहेब आंबेडकर महापुरुषाचे विचार हे फक्त प्रबोधन नाही, फळ्यावर शिकवले जाते, नोट्स दिल्या जाते आणि एकेका विषयावर चर्चा केली जाते. एक एक शब्दावर, बाबासाहेबाच्या एकेका शब्दावर आम्ही चिंतन करतो 2-2 3-3 दिवस. What is the definition of morality? नैतिकतेची व्याख्या काय आहे? आज कोणी सांगू शकत नाही. नैतिकता म्हणजे मॉरलिटी, मॉरलिटी म्हणजे नैतिकता. आपण what is the morality, नैतिकता काय? त्यासाठी त्या एका शब्दाची व्याख्या तयार करण्यासाठी मला 2 दिवस रात्रंदिवस जागावं लागलं. तर मी तुम्हाला सांगतो की परिस्थिती गंभीर होत आहे, परिस्थिती गंभीर होत आहे. आणि जेव्हा एका अधिकार निर्माण होतो आणि या ठिकाणी हिंदुत्वाचं राज्य निर्माण होण्यासाठी खूप तळमळ चालू आहे, खूप एक प्रकारे दबाव येत आहे की हिंदू राष्ट्र झाले पाहिजे. आणि हिंदू राष्ट्र यासाठी की हिंदू धर्मामध्ये जाती व्यवस्था आहे, वर्णव्यवस्था आहे. वर्णव्यवस्था एकदा बाबासाहेब म्हणतात वर्णव्यवस्था एकदा मिटली असती, परंतु जाती व्यवस्था ही वर्णव्यवस्थापेक्षा खतरनाक आहे. जाती जातीमध्ये वाद आणि त्याच्यातून आपल्या कुटुंबामध्ये जो वाद असतो, भंतेजीने सांगितलं की अरे जाती जातीमध्ये राहू द्या, परंतु आपल्या परिवारामध्ये तर आपल्याला चांगलं राहता येईल. वर्ग संघर्ष, क्लास कॉन्फ्लिक्ट, बुद्धांनी म्हटलं की क्लास कॉन्फ्लिक्ट म्हणजे वर्ग संघर्ष हा it is the very dangerous, it is the class conflict, it is the main root of our suffering, our problem. आपल्या समस्याचं आणि दुःखाचं मुख्य कारण काय असेल तर what is the reason? तुमचा आपसामध्ये भांडणं, त्याला म्हणतात.